श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे सोमवार आणि सोमवारी आलेली आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी आणि उद्या आपल्याला दिव्याखाली ही एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे की ज्याने आपल्या सर्व मनातील इच्छा मनोकामना या पूर्ण होतील, घरात सुख समृद्धी पैसा धन येऊ लागेल आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, गणाधिप संकष्टी चतुर्थी हा गणेश उपासनेतील अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी गणेश उपासना केल्याने गणपती बाप्पा आपल्या जीवनातील सर्व संकटे, अडथळे, अडचणी दूर करतात आणि विशेष म्हणजे मुलांच्या प्रगतीसाठी, त्याचबरोबर पतीची आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी ही पूजा अधिक फलदायी मानली जाते. तर सर्वात अगोदर पूजा विधीचे संपूर्ण स्वरूप आपण बघूया की सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपण घरात जिथे कुठे पूजा करतो ती जागा आपल्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे, गोमूत्र टाकून घ्यायचं आहे, जा स्व स्वच्छ ती जागा आपल्याला पुसून घ्यायची. त्यानंतर आपल्याला तिथे एका पाटावरती बाप्पांची मूर्ती किंवा चौरंगावरती गणपती बाप्पांची ए मूर्ती आपल्याला घ्यायची आहे आणि एक गणपती बाप्पाला स्वच्छ जागा आपल्याला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती एक लाल रंगाचं क कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी अक्षदांचं आसन देऊन त्यावरती बाप्पांना तर एका पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला एक लाल रंगाचं कापड अंथरून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा करा किंवा तेलाचा करा, काही कोणताही चालेल, काही हरकत नाही. तर त्यानंतर आपल्याला दिव्यालाही आसन द्यायचं आहे. दिव्याचीही आपल्याला पूजा करायची आहे, कारण कोणतीही सेवा उपाय हे द अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने आपल्याला त्या उपायांचं, त्या सेवेचं पुण्यफळ हे लवकर प्राप्त होतं. त्यामुळे कोणतीही सेवा आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीने करायची असते. तर सर्वात प्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे आणि त्यानंतर व सर्वात प्रथम आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने आपल्याला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने बाप्पांना स्नान घालायचं आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घेऊन आपल्याला त्या लाल कपड्यावरती चौरंगावरती बाप्पांना विराजमान करायचं आहे. त्यानंतर बाप्पांना तुमच्याकडे जे अत्तर असेल ते अत्तर तुम्हाला थोडंसं लावून घ्यायचं आहे. फुलांनी लावा किंवा रुवानी लावलं ते तरी देखील चालेल. त्यानंतर बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा आपल्याला लावायच्या आहे, अष्टगंध लावायचा आहे आणि बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यानंतर एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला स साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. संध्याकाळी आपल्याला मोदक मोदकाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे किंवा मोतीचूरचा लाडूचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. सकाळी तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी देखील चालणार आहे किंवा खडी साखरेचा नैवेद्य ठेवला तरी चालेल, परंतु आपल्याला संध्याकाळी मोदकाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचाच आहे. त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पाठ करायचं आहे आणि बाप्पांची आरती आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळी आता तुम्हाला दिव्याखाली कोणत्या वस्तू ठेवायच्या आहे तर त्या मी आता सांगते. तर तर आपल्याला सुपारी, तांदूळ, गहू किंवा हरभरा डाळ या वस्तू आपल्याला या तिन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू ठेवू शकता. तर अशा प्रकारे या वस्तूपैकी तुम्ही एक वस्तू दिव्याखाली ठेवली तरी देखील चालणार आहे. यानंतर आपल्याला बाप्पांना नमस्कार करायचा आहे, आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. संध्याकाळी आपल्याला आवर्जून मोदकाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे. संध्याकाळीही आपल्याला परत आरती करायची आहे. तुमच्याकडनं जेवढी शक्य होईल सेवा तेवढी करण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने, कारण अशी सेवा आपण जर बाप्पांची संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केली तर मुलांच्या प्रगतीसाठी आणि आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी बाप्पा आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला मनापासून प्रार्थना करायची आहे की तुमची जी कोणती इच्छा असेल, ज्या कोणत्या अडचणी असेल त्या तुम्हाला बाप्पांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्याला व्यक्त करायचे आहे, सांगायचे आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की पूजा नेहमी शांत आणि एकाग्रतेने करायची आहे. तर असा होता हा उपाय, एकदा अवश्य करून बघा. जीवनात कोणाच्याच पाया पडायची गरज तुम्हाला कधीही पडणार नाही. देवांची केलेली सेवा कधीही व्यर्थ जात नाही. देव आपल्याला फक्त आपली कर्म जर थोडी लांब असेल तर आपल्याला तेवढी सेवा आपल्याकडून भगवंत करून घेत असतात. त्यामुळे आपल्याला आपण एखाद्या वेळेस बऱ्याच वेळा म्हणतो की मी एवढी सेवा करते, भक्ती करतो, देवदेव करतो, तरी आपल्याला फळ का मिळत नाही? तर आपलं प्रारब्ध, आपलं एक वेळ किंवा कर्म, आपलं जेवढं कर्म आहे तेवढं फेडल्याशिवाय मी, कारण म्हण आहे की एक वेळ देव माफ करतो पण कर्म आपल्याला माफ करत नाही. तर जेवढी आपल्या कर्मात आपल्याला फळं भोगायची आहे तेवढी भोगल्याशिवाय आपल्याला कोणतंही फळप्राप्ती होत नाही. म्हणून सेवा केल्याने ते कुठेतरी आपलं कमी होतं, म्हणून आपल्याला या सेवा उपाय हे करायचे असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिव्याखाली वस्तू ठेवायची आहे. नंतर दिव्याखालील वस्तूचं काय करायचं, सुपारी असेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा गहू तांदूळ असेल तर किंवा हरभऱ्याची डाळ असेल तर ती डाळ तुम्ही गाईलाही खाऊ घालू शकता किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा आजचा उपाय उद्याच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.